प्रेम... की फसवणूक. भार्गवी उदयपूरच्या सरंजामे राजघराण्यातील एका राजकुमारीला शोभेशी सुस्वरूप, सुंदर कमनीय बांधा असलेली मुलगी होती. वयाची तेविशी गाठलेली आणि दिल्लीत फॅशन डिझाईनचा अभ्यासक्रम करणारी. राहण्यास एक मोठे अपार्टमेंट भाड्याने घेतलेले होते आणि त्यात ती आणि तिची केअरटेकर भानुमती देवी दोघीच राहायच्या. राहणीमान उच्चभ्रू होते आणि तैनातीला किमती फार होती. फ्लॅटमध्येच तिचे फॅशन डिझाईनचे वर्कशॉप होते आणि घरभर उंची वस्त्र प्रावरण प्रदर्शनात मांडल्याप्रमाणे डिस्प्ले केलेले. एक दिवस ती कारने घरी येत असताना तिच्या कारला एक बाईक धडकली आणि एक तरुण धाडकन पडला. लोकांची गर्दी जमा झाली. ट्रॅफिक पोलीस देखील आले लागोलाग. भार्गवी घाबरून गेली. काय करावे तिला काही सुचेना. तोच तो बाईक स्वार हळूहळू उठून उभा राहिला आणि जमलेल्या लोकांना आणि पोलिसांना म्हणाला, गर्दी काय जमवली आहे? रस्ता मोकळा करा प्लीज. अहो, रस्त्यावरील खड्डे बघा. माझ्याप्रमाणे इतरही अनेक लोक धडपडतातच ना रोज रस्त्यावर. माझी बाईक स्लिप झाली ह्यात त्या गाडीवाल्या मुलीचा अजिबात दोष नाही. माझी कोणाविरुद्ध काहीही तक्रार नाही. मग उगाच ट्रॅफिक जॅम करू नका. पोलिसांनी गर्दी करणाऱ्या लोकांना हटवून रस्ता मोकळा केला. तो बाईकस्वार लंगडत आपली लोकांनी उभी करून ठेवलेली बाईकजवळ गेला आणि भार्गवीला तुम्ही जा आपल्या घरी, मी जाईन बरं वाटल्यावर म्हणत तिला हात हलवून सांगू लागला. पण भार्गवीला अपराधीपणाची भावना दाटून त्याला त्या अवस्थेत तिथे सोडून जाणे काही योग्य वाटत नव्हते. ती गाडीतून उतरून त्याच्याजवळ गेली आणि त्याला, "Are you really okay? मी तुम्हाला घरी सोडून देऊ काय? दवाखान्यात जाऊन तपासून घेऊ ना, काही आंतरिक क्षती तर झाली नाही ना तुम्हाला?" तिने काळजीयुक्त स्वरात विचारले त्या युवकाला. तो वेदना लपवून चेहऱ्यावर हसू आणून म्हणाला, "Oh, I am fine. You don't worry. Go home. I will manage." तिला त्याला आपल्या पर्समधून दोन दोन हजारांच्या दोन नोटा देत म्हटलं, "Please don't say no. This is for your medical care." त्याने हळूच तिचा हात मागे केला आणि म्हणाला, "I am absolutely fit and fine. Only superficial abrasions. Oh charming lady, your smile has already done the repair. I am Harshit, by the way, from Gorakhpur, Uttar Pradesh." तिने हसून त्याला प्रतिसाद देत आपले कार्ड देत म्हटलं, "And I am Bhargavi Saranjame from Udaipur, pursuing my dress and fashion designing." ती मागे वळून पाहत निघाली आपल्या गाडीकडे आणि त्याने आपली मोटरसायकल सुरू करून तोही निघाला. भार्गवी घरी पोचली आणि फ्रेश होऊन आपल्या वर्कशीट पूर्ण करण्याच्या कामाला लागली. काम करताना देखील तिच्या मनातून तो अपघातातील मुलगा जात नव्हता. अनवधानाने तिने लेडीज ड्रेस ऐवजी जेंट्स ड्रेस डिझाईन केला होता आणि मग स्वतःच हातातील पेन्सिलने डोक्यावर टपली मारून घेतली होती. केव्हा रात्रीचे 9 वाजले कळले नाही. शेवटी भानुमती देवी तिला म्हणाली, "सोनू बेबी, मी आतापर्यंत 3 वेळा जेवण गरम करून आणले आहे तुझ्यासाठी. जेवून घे बरं, आता तरी गार होईल ना. अभ्यास नंतर कर निवांतपणे. तब्येत बिघडवून घ्यायची आहे काय? भार्गवी तिचा आग्रह मोडू शकली नाही. ती हात धुवून जेवायला बसणार तोच तिच्या मोबाईलवर एक कॉल आला. नवीन नंबर होता तरी भार्गवीने उचलला, काहीतरी महत्त्वाचे विषय असावा म्हणून. तिने हॅलो म्हणताच पलीकडून ओळखीचा आवाज आला, चार्मिंग लेडी, हर्षित here. भार्गवीच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. त्याला काहीतरी गंभीर दुखापत तर झालेली नाही ना? तिच्या मनात एका क्षणात नाना विचारांचे काहूर माजले आणि चेहऱ्यावर काळजी उमटली. सोनू बेबी, काय झाले? पुन्हा जेवण थंडगार झाले काय? तुला आवडले नाही काय? काहीतरी नवीन तुझ्या आवडीचे बनवून देऊ काय? भानुमती देवीने प्रश्नांची सरबत्ती सुरू केली. तिला हातानेच थांबवत भार्गवीने खाते आहे असे खुणेने सांगून मोबाईल डाव्या कानाला लावून ताटातील खाणे सुरू केले. पण तिचे खाण्यात लक्ष होतेच कुठे? एक पराठ्याचा तुकडा कोरडाच तोंडात घातला आणि विचारले, Are you okay? Anything serious? तोच भानुमती देवींनी तिला जेवताना फोन नाही म्हणून हाताने खुणावले आणि भार्गवीनेही फोनवर हळूच I will call you back soon म्हणत फोन भानुमती देवीच्या हाती दिला. ती भानुमती देवीला आजीप्रमाणे रिस्पेक्ट देत होती. जन्मापासून ती भानुमती देवींच्या अंग खांद्यावरच तर वाढलेली होती. भार्गवी मग घाईघाई जेवू लागली. पराठा भाजी, लोणचे पापड, गोड खीर पुरी तिने डेडली कॉम्बिनेशन बनवत तोंडात कोंबले होते आणि ठसका लागून तिचा जीव घाबरा घुबरा झाला होता. भानुमती देवी धावल्या आणि तिला पाणी पाजत, सोनू बेबी, काय झालंय तुला? पराठा भाजी आणि खिरीत पुरी घालून त्याला तिखट लोणचे चटणी लावून काय आधारशासारखा खाते आहेस? नीट जेव ना निवांतपणे. जेवण काही पळून जात नाहीय. भार्गवीने अर्धे जेवण संपवून पोट भरले. मी खोलीत जाते झोपायला म्हणून काढता पाय घेतला आणि भानुमती देवी तिच्या या अवताराकडे बघून जरा चिंतेत पडलेल्या दिसल्या. भार्गवी खोलीत गेली आणि तिने खोलीचे दार आतून बंद करून घेतले आणि मोबाईलवर हळूहळू आवाजात बोलू लागली. सुमारे 1 तास झाला तरी तिचा फोन कॉल संपेना. भानुमती देवी नेहमीच्या सरावाने तिच्या खोलीकडे आल्या रात्री आणि पहिल्या प्रथम सोनू बेबीच्या खोलीचे दार आतून बंद बघून पुन्हा त्यांची चिंता वाढलेली दिसली त्यांच्या चेहऱ्यावर. त्यांनी हॉलमध्ये येऊन उदयपूरला फोन लावला आणि आपली चिंता सांगितली भार्गवीच्या आईवडिलांना आणि तो मोबाईल नंबरही सांगितला त्यांना. भार्गवीने त्यांच्या हातात तो मोबाईल दिला होता तेव्हाच त्यांनी तो नंबर बघून नोट करून ठेवला होता एका कागदावर. ती केअरटेकर आजी होती ना भार्गवीची. वडील रुद्रप्रताप सिंग आणि आई रुक्मिणी देवी किती कडक स्वभावाचे आहेत त्यांना माहीत होते. नको नको त्या विचारांचे जाळे त्यांनी मान हलवून झटकून टाकले. पुन्हा त्या भार्गवीच्या खोलीच्या जवळ गेल्या. खोलीतील दिवे बंद झाले होते. काहीच बोलण्याचा आवाज येत नव्हता. त्या समाधानाने जाऊन झोपल्या. भार्गवीने दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे नाश्ता करून गाडी काढून क्लासला जाते म्हणून घरून बाहेरची वाट धरली, पण ती नेहमीप्रमाणे नव्हती. तिचे वागणे बदलले होते. हा बदल भानुमती देवींना काळजीत टाकणारा होता. दिवसेंदिवस भार्गवीचे वागणे बोलणे बदलत चालले आहे हे भानुमती देवींना दिसत होते आणि त्यांच्या जीवाची काळजी वाढविणारे होते. भार्गवीचे वयच अल्लडपणाचे होते. तिचे लवकर घराबाहेर पडणे आणि उशिरा घरी येणे वाढले. एक दिवस भार्गवीने एक जेंट्स सूट तयार करून तो पॅक केला आणि निघाली. तर भानुमती देवींनी विचारले की कोणासाठी डिझाईन केला ग? तर भार्गवीने क्लासच्या प्रोजेक्ट वर्कचे सबमिशन आहे म्हणून सांगितले. दिल्लीत मलेरियाची साथ आली होती. त्यात भार्गवीलाही मलेरिया झाला आणि तिला घरी भेटायला तिच्या क्लासमधील मित्र आणि मैत्रिणी येऊ लागल्या. त्यात एके दिवशी एक मुलगा भार्गवीने प्रोजेक्टसाठी डिझाईन केलेला ड्रेस घालून आला होता आणि भार्गवीचे त्याच्यासोबत बोलणे भानुमती देवींना काहीतरी सांगून गेले होते. तो गेल्यावर भानुमती देवींनी भार्गवीला त्या मुलाबद्दल विचारले देखील, पण तिने तो क्लासमधील आहे म्हणून वेळ मारून नेली. ती काहीतरी लपवीत आहे हे भानुमती देवींनी मनोमन जाणले होते. शेवटी एक दिवस भानुमती देवींच्या मनातील शंका खरी ठरली. सकाळी उठल्यावर भानुमती देवींना भार्गवी तिच्या खोलीत दिसली नाही. तिच्या टेबलवर एक चिठ्ठी पेपरवेट खाली ठेवलेली होती. भानुमती देवींनी ती चिठ्ठी थरथरत्या हाताने उघडली आणि वाचायला सुरुवात केली. प्रिय आजी, मी हर्षित सोबत रजिस्टर्ड कोर्ट मॅरेज केले आहे. तो माझ्यावर जीवापाड प्रेम करतो. मीही त्याच्याशिवाय जगू शकणार नाही. माझेही त्याच्यावर जीवापाड प्रेम आहे. आई बाबा मला या लग्नासाठी परवानगी देणार नाहीत हे तुलाही माहीत आहे. म्हणून माझ्यासमोर ह्या निर्णयाशिवाय दुसरा पर्याय नव्हता. मी हनीमून ट्रिपवर जात आहे. कुठे ते विचारू नकोस, सांगणारही नाही. मी एक दोन वेळा बाबा आईशी या विषयावर बोलण्याचा प्रयत्न केला होता, पण त्या दोघांचाही विरोध आहे. म्हणाले लग्न आमच्या मर्जीनेच आणि आमच्या पसंतीच्या मुलाशीच करावे लागेल. प्रेम बीम सब बकवास, विचारही करू नकोस, भलत्या भानगडीत पडू नकोस. काही आपल्या मनाचं केलंस तर आम्हाला कोणती मुलगीच नाही असे मानू आम्ही. मला त्यांच्या एस्टेटीचा, संपत्तीचा मोह नाही. मी हर्षित सोबत मरेपर्यंत आनंदात सुखात राहू शकते, मला खात्री आहे. तुमचे तुम्हाला लखलाभ, जमल्यास तुझा आशीर्वाद दे.
Good bye forever. मला शोधायचा, माझ्या सुखात लुडबुड करायचा, सुखाच्या दुधात मिठाचा खडा टाकायचा कोणीही प्रयत्न करू नका प्लीज. तुझी संपलेली, आता हर्षितची झालेली. सोनू बेबी. भार्गवी भानुमती देवी मटकन खालीच बसल्या. भानावर आल्यावर त्यांनी उदयपूरला फोन लावून घटनेची माहिती भार्गवीच्या घरी दिली तर रुद्रप्रताप सिंग यांनी फोन आपटला. ती सुलक्षणी आम्हाला मेली, आम्हाला कोणी मुलगीच नव्हती कधीही म्हणून. तिकडे भार्गवी आपला 10 दिवसांचा हेवनली हनीमून आटोपून हर्षितसोबत त्याच्या उत्तर प्रदेशातील गोरखपूर गावात गेली. त्याने दाखवलेली सुख स्वप्न डोळ्यांसमोर मिरवत आणि अचानक तिच्या लक्षात आले की ती गोरखपूरच्या बकाल वस्तीत पोचलेली आहे. हर्षितचे घर घर नाही तर एक झोपडी आहे, 3 खोल्यांची. त्यात त्याची आई, एक अविवाहित बहीण, 3 अविवाहित भाऊ एकत्र राहतात. तिला दुसरा धक्का बसला हे जाणून की हर्षित हा एक मुस्लिम आहे. त्याच्या घरच्यांनी भार्गवीचे थंड स्वागत केले. घरात जाता जाता त्याची आई म्हणाली, मुस्तफा, इस बीबी को कितने दिन रखना है घर में? पहले ही घर में जगह कम है. जल्दी से इसके माँ बाप से पैसे मंगवा, 50 लाख और निकल. तेरी पहले वाली बीबी ज़्यादा दिन मायके नहीं रहने वाली. तेरे बहन के लिए रिश्ता आया है. 3 भाई है बिना शादी के कुंवारे निठल्ले. उनकी शादी और धंधा पानी का जुगाड़ हो, इतनी फिरौती मांगना. कितना पैसा लगा दिया इसे पटाने में. बाकी तेरा बाइक के एक्सीडेंट वाला फंडा बड़ा ही कारगर रहा, लेकिन तेरे इस पटाने वाले काम के लिए हमारे तेरे पहली बहू से ऐंठे हुए सारे पैसे खर्च हो गए, उसका क्या? अब वो लौट आने की बात कर रही है. वो लौट आए उससे पहले मैं तो कहती हूँ 2-4 करोड़ ही मांग ले तो बड़ा घर भी बना लेंगे, अच्छा नया, समझा क्या? ती फणकारत घरात गेली. पुन्हा बाहेर येऊन म्हणाली, अच्छे से समझा दे इसे, वरना मुझसे बुरा कोई नहीं होगा. जब तक मांगे पूरी नहीं होती इसे अंदर के कमरे में सुलाना, बांध कर कहीं भाग ना जाए, और उसका मोबाइल फोन देना चूल्हे में जलाकर. सीधे ना माने तो कह देना मैं इसे चारों भाइयों की बीबी बना दूंगी, कसम से. हर्षित भार्गवीला म्हणाला, ऐकलंस ना आम्ही काय म्हणाली? ती जसे बोलते तसे करू शकते. तू लवकर आपल्या बापाला पैसे देऊन टाका म्हणून चिठ्ठी लिहून दे मला. मी पैसे मिळताच तुला तुझ्या केअरटेकरकडे सुखरूप सुस्थितीत पोचवतो. ती भुंकली त्याच्या तोंडावर. त्यानेही भार्गवीच्या अंगावर हात टाकला आणि तिला यथेच्छ तुडवली. त्याचे कुटुंबीय ह्या कामात सहभागी झाले होते. सीधे सीधे 1 करोड़ अपने बाप से मांग कर दे दे और घर निकल पतली गली से, वरना तेरे 100 तुकडे तेरे घर भेज दूंगा. तो गुरकावला एखाद्या सराईत गुंडासारखा. त्याने भार्गवीच्या हातातील मोबाईल हिसकावून घेतला आणि तो दगडाने ठेचून चुलीत जाळून टाकला. तिचे हातपाय बांधून तिला एका अंधाऱ्या खोलीत कोंडून तो निघूनही गेला बेदरकारपणे.
बाहेर त्याचे कुटुंबीय खिदळत होते, लॉटरी लागली म्हणून बिर्याणी खात खात, आणि खोलीत भार्गवी पडलेली सुन्न विषण्ण एखाद्या अंधारवडाखाली असल्याप्रमाणे. सभोवर कृष्ण सावली आणि लोंबत्या प्रश्नांच्या वड पारंब्या खाली जमिनीपर्यंत लोंबून नवे प्रश्न झाड उगवत, मनात वडाला पारंब्या फुटल्या प्रमाणे अनेक प्रश्नांच्या सारी लोंबवत. आता घरी कशी परतू? आई वडिलांना काय सांगू? चुकले म्हणून माफी मागू का? ते माफ करतील का? घरी परतण्याचा मार्ग माझ्या हातात आहे का, की आत्महत्या करून सर्व संपवावे? वड पारंब्याप्रमाणे नवनवीन फुटते प्रश्न लोंबते, ज्याची उत्तरे तेव्हा तरी तिच्याजवळ नव्हती. लेखक किरण कोतवाल. तर मित्रांनो, जर तुम्हाला गोष्ट आवडली असेल तर गोष्टीला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.